कोण कोण आहेत हे पावसाचे इंडिकेटर्स जाणून घेऊयात पावसाची चाहूल लागताच मृग किडा जमिनीतून बाहेर आला भात शेतीच्या मळ्यावर पावसा पक्षी त्याच्या मधुर स्वरात जणू पेरते व्हा पेरते व्हा अशी साथ घालतात सह्याद्रीच्या खोल दरीतून कस्तुराची सुरेल शिळ कानावर पडतात चातक पक्षी दूर देशातून मान्सूनचं स्वागत करायला कोकण सड्यावर आला काळे काळे ढग बघून मोर नाचू लागले मेघांनी आखरमेलेली काळोखी रात्र चमचमत्या काजव्यांनी उजळवली आहे पावसाला संगीत द्यायला बेडूक प्रजाती सज्ज झाली मातीच्या घरात सुशेगात बसून हवेतील गारव्याने आम्ही मन सुखावतो आहोत निसर्गाच्या सोहळ्याची आतुरतेने वाट बघतो हो। आहोत